नमस्कार, DSD मराठीच्या शॉर्ट बायोग्राफीच्या आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत ज्येष्ठ अभिनेते रमेश भाटकर यांच्याबद्दल थोडक्यात माहिती. मराठी रंगभूमी, चित्रपट आणि मालिकांमधून स्वतःच्या अभिनयाची छाप पडणारे रमेश भाटकर हे प्रसिद्ध संगीतकार स्नेहल भाटकर यांचे सुपुत्र होते. कोल्हापुरात 3 ऑगस्ट 1949 रोजी त्यांचा जन्म झाला. घरातच संगीत आणि अभिनयाचे बाळकडू मिळत होते. त्यामुळे त्यांचा लहानपणापासून अभिनयाकडे ओढा होता. सुरुवातीला ते संधीच्या शोधात होते. मराठी रंगदेवतेने त्यांना आश्रय दिला. अश्रूंची झाली फुले या नाटकात काम करण्याची संधी मिळाली आणि रमेश भाटकर यांना मराठी कला दालन उघडले. त्यांची लाल्याची भूमिका प्रचंड गाजली. त्यातून त्यांना प्रसिद्धी आणि पैसे मिळाले याचे सर्वत्र नाव झाले. आता त्यांना नाटक, मालिका आणि चित्रपटांच्या ऑफर यायला लागल्या. हॅलो इन्स्पेक्टर, खोज, कमांडर, दामिनी, बंदिनी, युगंधरा, माझे पती सौभाग्यवती या मालिकांमध्ये समावेश रमेश भाटकर प्रमुख भूमिकेत होते. 1977मध्ये त्यांनी चांदोबा चांदोबा भागलास का या चित्रपटाद्वारे मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. अष्टविनायक, आपली माणसं, चांदोबा चांदोबा भागलास का, दुनिया करी सलाम, माहेरची साडी, मराठा बटालियन अशा चित्रपटातून त्यांनी अभिनय केला. यांच्या माहेरची साडी या चित्रपटाबद्दल काय बोलणार? यातील अत्यंत भावनिक, प्रेमळ अशा पतीची भूमिका भाटकर यांनी केली होती. या चित्रपटांबरोबरच अखेर तू येशीलच, अश्रूंची झाली फुले, केव्हा तरी पहाटे, मुक्ता, राहुकेतू या नाटकातून भाटकर यांनी काम केले होते. The accidental prime minister हा भाटकर यांचा अखेरचा चित्रपट ठरला. या चित्रपटात त्यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची भूमिका साकारली होती. त्यांनी 30 ते 40 वर्षाच्या कारकिर्दीत शेकडो चित्रपट तर 50हून अधिक नाटकांमध्ये आणि मालिकांमध्ये त्यांनी अभिनय केलाय. रमेश भाटकर यांचा 98व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनामध्ये जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. पण आता रमेशजी थकले होते. वयाच्या 70मध्ये आले होते. याच काळात त्यांना कॅन्सर झाला. या आजारांनी ते बेजार झाले. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी न्यायाधीश मृदुला भाटकर, मुलगा हर्षवर्धन, सून असा परिवार होता. पण शेवटी दुःख आणि त्रास मात्र एकट्यालाच भोगावा लागतो. भाटकर यांचे दुखणे जास्त वाढले. त्यांना मुंबईतील एलिझाबेथ रुग्णालयात दाखल करण्यात आले. पण 4 फेब्रुवारी 2019 या दिवशी या महान कलाकाराने अखेरचा श्वास घेतला. यांच्या पार्थिवावर शिवाजी पार्क स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. तर असा आहे रमेश भाटकर यांचा थोडक्यात जीवन प्रवास. पुन्हा भेटू पुढील भागात नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.